Ganpati Bappa Morya. So आज आहे गणपतीचा स्थापनेचा तिसरा दिवस आणि इथे मी बाप्पासाठी नैवेद्य अर्पण केलेला आहे. त्या नैवेद्यामध्ये आहे वरण भात, वांगं, तांदळाची भाकरी आणि भरली शिमला मिरची. सो अशा प्रकारे आज बाप्पाला नैवेद्य अर्पण करून आणि मग आज थोडासा पाऊस उघडला होता, तर मी थोडं बाहेरचं सुद्धा शूटिंग काढलेलं आहे, ते दाखवते, कारण सतत आल्यापासून सतत पाऊस चालू होता. सो आज फायनली थोडासा पाऊस उघडला आणि मी बाहेर जाऊन थोडं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. सो असं होतं आजचं वातावरण.
आणि तिथे धुकं पडलंय. खूप सुंदर वाटतं हे, खूप सुंदर आहे. हे जे पक्ष्यांचे वगैरे आवाज येत आहेत ना, हे रि रिअल आहेत एकदम. It's all real. सकाळी इकडे मोर पण आले होते. हम्म, तर असं आहे. हे फणसाचं झाड आहे, हे आंब्याचं आहे, ते समोर आंब्याची झाड आहेत आणि पाण्याचे टिपके पडत आहेत झाडाचे. सो असं आहे सगळं. समोरचा डोंगर पण खूप छान दिसतोय. क्लोजअप करते थोडं. सगळं धुकं आलंय त्याच्यावर, बघितलं.
आमचं शेत आहे इकडून पुढे भाताचं पीक सुद्धा आलं आहे त्याला मस्तपैकी. उद्या मी प्रॉपर शेताचा व्हिडिओ बनवेल. तिकडे विहीर वगैरे आहे, पण पाऊस नसेल तर जाता येईल, असं जाता येत नाही ना पावसामुळे. समोर एक माणूस उभा आहे, तो माणूस फोनचं नेटवर्क शोधतोय. जाऊ दे, शोधू दे, आपण आपण आपलं दुसरं काहीतरी शूट करूया.
गणपतीमध्ये ना दरवर्षी हे आई आमच्या सासूबाईंच्या ओळखीचे कासार येतात, पण ह्यावर्षी त्यांचा मुलगा आणि सून आले होते, कारण ते खूप त्यांचं वय झालं आहे. पण हे दरवर्षी येतात आणि दरवर्षी यांच्याकडूनच आई बांगड्या वगैरे भरून घेतात आणि मी सुद्धा भरून घेतल्या यांच्याकडनंच बांगड्या. आमच्याकडे ना कसं आहे माहिती आहे का, इकडे गेलं की निसर्ग सौंदर्य वगैरे सगळं ठीक आहे, पण इकडे गेल्यावर मोबाईलचं नेटवर्क नसतं, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आमच्याकडे गेलं की नेटवर्क जातं. आता मिस्टर पाटणकरांना पण सुट्टी होती, पण त्यांना ऑफिसच्या कामाचं टेन्शन होतंच. तर जे फोन करणारे असतात त्यांना मोबाईल सतत स्विच ऑफ येतो आणि असा गैरसमज होतो की यांनी फोन का बंद करून ठेवलेत, पण नाही, आमच्याकडे इकडे नेटवर्कच नसतं आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. तर मग आमच्या इकडे गावाला गेलं की फोनचा उपयोग हा फक्त आणि फक्त फोटो काढण्यासाठी आणि शूटिंग करण्यासाठी एवढाच उपयोग येतो. आणि नेटवर्क येतं पण कुठे तिकडे खाली विहिरीकडे वगैरे किंवा पुढे एकदम चालत जावं लागतं, तेव्हा तिकडे चालत गेलं की तिकडे वर नेटवर्क येतं. सो अशी समस्या आहे. पण काही का काही लोकांना गैरसमज होतात की फोन का हे लोकं बंद करून ठेवतात, तर असं काही नाही आहे. आमच्याकडे गावाला एकदा येऊन बघा <laughs> म्हणजे, आणि जेव्हा तुमच्या फोनचं नेटवर्क जाईल तेव्हा तुम्हाला समजेल की अरे हो, खरंच इकडे नेटवर्क नसतं. सो अशा प्रकारे बांगड्या ह्या भरून झालेल्या आहेत.
आंघोळ केली.
मी म्हणलं दोन घर आहेत पलीकडे जाऊन येते म्हणलं. गेल्या वर्षी नव्हते आले त्याच्यात.
आली होतीस पण ते मी नाही हे घेतलं बांगड्या, म्हणलं माझ्या हातभर आहेत मग आलोय.
मग हा आताच आल्या मग बरं मी भरल्या
हा हा मी नाही भरली. मग ते गळ्यातलं घेतलं नाही का तिथं?
मंगळसूत्र.
हो, गौरीना दोन घेतल्या, मला घेतलं.
आता गौरीला बारकी आहेत माझ्याकडे.
हाय का आणले? हाय का? स्वयंपाक नाही अजून काय
होतं ते कुठं आहे? असं असं डान्स कर.
हे काय करायला घेतले?
अगं ते पिठवायचं तांदळाचं टाकायचं त्याच्यात आणि ते वडे करायचे.
भोपळ्याचे वडे.
हम्म.
हां.
बाकी बायका सगळी चार चार कढया मोठ्या मोठ्या ठेवलेल्या अशा,
हां.
इकडे एक टाकी तिकडे एक टाकी, इकडे एक टाकी तिकडे एक टाकी. ते जेवणाला उठण्याच्या शेवटी पूजन म्हणतात त्याला जेवण. आणि लगेच बाया बघते ते करंज्या करायला बसलेत, जेवलीत नाही बिचारे लोक ते. त्यांची करंजी केवढी एवढी लांब अशी हातभर. आणि मग ते आम्ही बघायला उभी राहून सारखी पुटगडी सारखी पुटगडी. त्या एवढं तरी नव्हतं पण कमीच. असतो.
तर अशा प्रकारे सासूबाईंनी खूप छान असे भोपळ्याचे वडे बनवले होते आणि ते खूप सुंदर झाले होते. पण संध्याकाळी यांचं आणि माझं थोडंसं भांडण झालं होतं आणि मी त्यांच्याशी बोलत नव्हते. सो ते असंच मला चिडवत होते आणि त्यांनी <laughs> रागारागामध्ये माझ्याकडून काहीतरी रिॲक्शन घेण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही.
मैं अपने होश हवास में बोल रही हूँ कि बट
सो असा होता आजचा दिवस. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
मगाशी जो बोललेस ते ना?
Do like, share and subscribe to all my videos.
हो ना? फक्त मान डोलो bus.
Thank you. Bye bye. Take care. Good night.